हॅलो, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. आज खूप दिवसानंतर दोन जावा एकत्र आलेत है ना.
हम्म.
ही येतच नाही, किती वेळा तिला सांगितलं ना येत जा येत जा, स्कूल इथंच आहे तरी पण नाही येत. का ग एवढा कंटाळा करते यायचा?
सुट्ट्या होत्या दहा दिवस.
दहा दिवस सुट्ट्या झालेल्या, किती दिवस झाला?
किती? सोमवारपासून चालू झाले ना, सोमवार मंगळवार.
आठ दिवस झाले चालू झाले स्कूल. काय असतंय की मी बोलवले ना, हा हा येते येते म्हणते, आणि त्या दिवशी दुसरी प्रांजल घरी राहते, प्रांजल स्कूलला जात नाही, आणि नाही तर मग भाऊजींची सुट्टी असते, त्याच्यामुळं तिला येणंच होईना.
नाही तर ये सुट्टी घेते.
नाही तर मग काहीतरी पाऊस वगैरे असतोय, तरी आज म्हटलं पाऊस आहे तर ये मग इकडं, तरी पण आज हा दोन चार दिवसापासून पाऊस आहेच, तर तिला म्हणलं थांब आज, थांब ना थोडा वेळ, नाही तर मग हे
आज पाऊस आहे, आज मंगळवारचा बाजार आहे. भाजी बनवायची त्यांनी मला गेलं.
मंगळवारच्या बाजारात गेलो असतो आम्ही खूप दिवसानंतर. आज नाही बसायचा, आज नाही बसायचा, पाऊस आहे आज.
नाही ना, मग येते ना. हा, ये ना, ते झाकून ठेवते अहो.
त्या दिवशी एवढा भारी बाजार बसला होता, लय भारी, हा लय भारी बाजार बसला होता सगळे मंगळवारचं, कारण पाऊस नव्हता काय नव्हतं, लय भारी सगळे बसलेले.
हा, आज आता दिवसान मी प्रांजल नाही आले त्यावेळेस शाळेत.
हम्म हो बरोबर.
माझी इच्छा होती यायची, पण पाऊस होता, मग हे आ- आलीच नाही शाळेत.
हम्म
त्याच्यामुळे मग आज हे तर आज पण
तर आज खूप दिवसातून आले. त्या दिवशी पाहुणे आले होते, मग इकडं थांबले, तिकडं गेले परत.
दोन दिवस, तीन तीन दिवस तीन मुक्काम.
तीन दिवस तीन ठिकाणी मुक्काम. आता जातील, गेले का?
मग नाही आले. हा, गेली असतील आज सकाळी.
आज सकाळी जाणार होते.
फोन तिकडे फोन नाही लागत त्यांच्या घरात, रेंज नसते लय.
हम्म तेच ना.
तर चला आता आम्हाला पण जायचंय, पाऊस येतोय.
हा ना,
त्रिशा मॅडमची जायची घाई, यायची घाई.
तिचं असं असतंय की लवकर चल, बळच बसवली दोघं तिथं, ते हे खात बसवली. कुठं गेली?
अंधारात दिसना काही बसली, रुसून बसली.
अंधारात दिसायला तुझ्या मागे रुसून बसली. तिचं चाललंय चल चल, आणि मग म्हटलं तोपर्यंत ते जेव तरी. आम्ही इंस्टाग्रामचे व्हिडिओ काढले दोन चार, दोन तीन काढले है ना, आणि त्यात ह्याचा फोन त्याचा फोन त्याचा फोन, त्याच्यामुळे ते राहिलं पण व्हिडिओ काढायचे आणि नाही कळत.
तीनच काढले. टाइम कसं जातो काही कळत नाही. बघा ना.
तर आता चला, आम्हाला पण तिसरी जाऊ येणार आता लवकरच.
हा, तिसरी जाऊ ना. मग
तिसरी जाऊ परत परत येणार परत. यांच्या लग्नाच्या वेळेस आम्ही नव्हतो, पण
आता ह्या लग्नाला असेल का?
ह्या ह्या लग्नाला असं वाटतंय की असन, कारण आता ह्या लग्नाच्या वेळेस हे नाहीये ना लॉकडाऊन वगैरे.
लॉकडाऊन.
तर आता तुम्ही म्हणताल की लगेच लग्न होय, तर नाही, अजून मुलगी वगैरे बघायचं चाललंय, करायचंय अजून मुलगी वगैरे. आता तसंच तर नाही ठेवू शकत ना, बरोबर का नाही?
विषय चाललाय, विषय निघतोय.
विषय चालतोय घरी आमचा, म्हणजे लगेच नाही, कारण अजून तर काहीच नाही आहे, पण चालल्यात आमच्या घरी विषय की हे मुलगी हे ते.
हे लगे लगेच ह्या गोष्टी जमणं सोपं आहे.
मग काल बोलत होते वाटतं आहे ना, लग्नाला पैसे द्या, म्हणजे आम्ही तुम्ही आणला तुम्हाला
हा, त्याचं तर काय नाही काय नाही, लगेच आता लग्न आहे, आता तुम्ही लगेच अं,
लग्नाला पैसे द्या. मग त्याच्यामुळं म्हटलं आता चालली बाबा तयारी, तिसरी जाऊबाई येईल आता.
कारण ते एवढे कॉन्फिडन्सने बोलतेत म्हटल्यावर हाय का ना, आता आम्ही इथं आहेत.
आम्हाला तर एवढं काय माहीत नाही म्हणजे, पण गावाकडे विषय चालले असतील आणि त्याच्यामुळे ते निघतात विषय आणि चाललंय. अजून तर आम्हाला एवढं काय माहीत नाहीये, एवढं माहितीच नाहीये, पण जेवढं कानावर येतंय तेवढं त्याच्यावरूनच वाटतंय की आता आहे वाटतं.
म्हणून आम्ही गृहीत धरले आता.
कारण आता हम्म हम्म कारण किती दिवस तसं पण ठेवायचं ना.
गृहीत धरले जाते मग आम्ही पण. बरोबर आहे. पण आता बघू ना त्यांची प्रोसेस आहे आधी पुढचे काय काय प्रोसेस राहिलेली त्यांची. पण यांच्या भाऊजींचे कसं लगेचच तयारीला आहेत लग्नाची, दुसऱ्या लग्नाची तयारी.
लगीन करा
पण बघू आता, करावंच लागल पण त्यांचं लग्न, कारण ना.
तसंच तर नाही ठेवता येत.
हा.
काही जरी असलं काही आता ते तिला पण भरपूर वेळा त्यांनी कॉल केले, मिस हे केले, त्यांच्या घरी जाऊन आले, तरी पण त्यांचं काय चाललंय की लास्टचा निर्णय घ्यायचा आहे.
हम्म.
त्याच्यामुळं मग आता आपली पुढं
तोच निर्णय सध्या चालू आहे सध्या तरी.
हा तोच अजून चाललाय की नाही, कारण आहे ना.
आणि त्यात लग्नाचा विषय निघतो असं होतं. त्याच्यामुळे आम्हीच कन्फ्युज झाले नेमकं काय चाललं.
हम्म, खरंच आहे ही गोष्ट.
हम्म.
आम्हाला अजून ना तिकडे गेल्यानंतर म्हणजे मला कसं आहे माहिती आहे का, ह्या व्हिडिओ ह्या विषयावर जास्त बोलू नाही वाटत आहे. मग ते घरचे पण फोन असा ना का कुणाचं पण तोच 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 विषय नाही नको वाटतो की की अजून तर काहीच नाही, तोच सारखा विषय नको वाटतोय. म्हणून म्हणते की माझ्यापाशी तर काय काढत नाहीत विषय कोणताच. मग आईन त्यांचे चाललेले असतात विषय की आता असं असं करू, तसं तसं करू.
हम्म.
आणि त्याच्यामुळं मग त्या सगळ्याजणी आल्या होत्या गावाकडून रिलेटिव्ह वगैरे, तर त्याच्यामुळे अक्कांनी वगैरे पण सांगितलं की असं अक्कांनीच बोलल्या ना, अक्का बोलल्या की लग्न करायचंय मग तुम्ही पैसे द्या.
बरोबर.
हम्म.
तर चला उर्वरित गप्पा मारत आहे जाते मी. पावणे चार पावणे चार वाजले ना.
का ग?
तर मग पंधरा मिनिटं जायला जातील मला. भाजी कधी बनवणार?
हा ना, काय बनवशील आता?
आता बनव टमाट्याची चटणी. काल केली बेसन पोळी डाळ. चल बा, आता हे रुसून बसले पहिली गोष्ट.
तिला जायचंय म्हणून रुसून बसली बघ आता.
चप्पल काढून बस घातलेली काढली. चल बा.
तोंड बघा, तोंड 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 बघितलं का तिचं? <laughs> दाखव. अय्यो रडू नाही, चल बाय कर.
चला आता जाऊ चल.
उद्या येणार तू उद्या? तिला ना काल म्हणली मी येणार आहे हा मम्मा.
अजून तोंड बघा, अजून हे तोंड बघा, हे तोंड.
आ बघितला तोंड रडल्यासारखं, जशी बांधून ठेवली तिला आणाय.
चप्पल काढून बस. चल चल चल.
पाऊस येतोय की कशी जाशील आता?
चल ती जम्परमध्ये घे.
छत्री आणलीस का?
हा डब्यात घेऊ आता आम्ही डब्यात.
छत्री आणली? छत्री आणली का पण?
छत्री नाही ना मला.
डब्बा आहे ना तुझा, काल आणलेला.
हा त्यात नेते आता जम्पर.
डब्यात नाही हा, तुझं जाऊन खा. दीदीने तर लय भारी रोल करून दिले.
तिला काय काम.
हा चला.
तर चालली बाई, कधी आली कधी जाते हे पण नाही कळत.
तू पकड पाऊस एवढं नाही ना येते का येतोय?
येतोय की बघ की. माझी छत्री घेऊन जा, येताना परत घेऊन ये पण.
येताल का बाजारात मग?
मग छत्री आल्याशिवाय कशी येऊ मी बाजारात?
मग मी प्रांजलला घेते माझ्या तयारी.
हा प्रांजलला घेऊन इकडे ये तू, तुझी घेऊन ये छत्री आणि माझी पण ही कर.
हा बरं बरं हा तसं करू.
पण जातच कुठं बाहेर आहे का?
येताना
चालली बाई रुपाली आता. उद्या येशील का?
हा उद्या ये.
गप्पा मला मारता येत नाही त्या व्हिडिओच्या नादामध्ये, रील वगैरे करतो त्याच्यामुळे गप्पा मारता येत नाही, काहीच नाही. आलोय तसं व्हिडिओला झुपलोय का नाही तर हेच नाही. हो तुझाच आहे डब्बा, तुझाच आहे.
हा तुझंच आहे पिंक वाला.
चला लवकरच आम्हाला येईल आता तिसरी जाऊबाई आमची.
हो बरोबर.
खुश आहे का तू?
हा
आपण खुश होऊन काय करायचं, मेन माणसाने खुश झालं की झालं.
हो बरंच आहे म्हणले पण या मग आवरून आता तुम्हाला तर काय आवरायचं नाही ना आज.
मला ना मग साडी घालून येऊ वय, कसं आहे पावसात काढून ठेवा लागल.
हा मी पण जीन्स घातली मोकार चिखलाचे डाग पडतात कपड्यावर.
हम्म आज साडी घातली व्हिडिओ करायचे म्हणून, तर हे असं पाऊस म्हणलं हे असं घालून नाही जाऊ वाटत मला बाहेर.
चला बाय बाय.
तर चला बाय बाय, जशा बालून Bye bye.
जाते आता. बाय.
आता किती खुश झाली बाई.
लय खुश. बाजाराची तयारी असल्यावर सांगतेच तशी.
हो
बाजार जर बसला असेल तर.
हा तू येताना बघशीलच ना मग तेव्हा
हा आता बसलेला तयारी असते बाई.
सांभाळून जा.
हा हा
हिला नको आणू येताना,
हा तिला तर घरीच ठेवा.
तिला घरी. आता पाऊस येतोय ना.
हा नाही पाऊस, ती तुझे पप्पा आले ना मग नाही येत पाऊस.
हम्म बाय.
बाय कर.
पप्पांना तिच्या फोन केलता का?
अं, नाही केला.
करायचा ना,
तरी नाही.
कर ना, ते काम असल्यावर परत तू जाशील.
हा
असं कर,
हो.
नाही तर तू अशी म्हणा अरे अरे अरे, कारण पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे जास्त काम असू शकतं.
हा
काल गेलते का
हा. कुठं कुठं?
तिकडं कामाला?
काल सुट्टी नव्हती.
सुट्टी होती ना. हा मग विचार काम म्हणजे आहे का कसं. चला बाबा चाललेत आता.
हा परत मोकर यायचं तेवढं.
मग तेच ना म्हणून म्हणते ना मी परत. प्रिशू वाका नका
हॅलो. हा कुठे?
बाय. आले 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 भाऊजी आले.
अहो इकडे ताईंकडे आलते मी, म्हटलं तुम्ही कुठे येत नाही तर म्हटलं कामात आहे म्हणून घरी चालली मी.
ये मग मला फोन कर.
हा
हा bye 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 tata.
हा कुणाचा?
गेली बाई. तर चला ही बातमी ऐकून तुम्हाला कसं वाटलं? आम्हाला शॉक बसला जरा ही बातमी ऐकून, कारण एवढ्या लवकर लवकर निर्णय पटापट घ्यायचं चाललंय घरात, त्याच्यामुळे शॉक बसला थोडा तर. पण हा आता विषय कधीतरी म्हणजे निघतोच तसा हा विषय, पण कधीतरी करणारच आहे, कधीतरी करावंच लागणार आहे, त्याच्यामुळे एवढं काही हे नाही आहे टेन्शन घ्यायचं. आणि दोन्हीकडनं पण नाही म्हणून चाललंय, त्याच्यामुळं मग काही एवढं हे नाही, टेन्शन नाही. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.